तुम्हाला विश्वास नाही बसणार एवढे छान झाले होते कपकेक. फक्त एका पिकलेल्या केळापासून मी सहा कपकेक बनवले. एवढे सुंदर फ्लफी आणि जाळीदार खूप छान झाले होते. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे बटर. तुम्ही या जागी ऑइल वापरू शकता किंवा घरचं तूप देखील वापरू शकता. मी इथं घेतलेली आहे एक पिकलेली केळी आणि वन फोर्थ कप दूध, अर्धा कप मैदा, हाफ टीस्पून बेकिंग सोडा, एक teaspoon baking powder, one fourth cup sugar आणि हाफ टीस्पून व्हॅनिला इसेन्स आणि थोडेसे चॉकलेट चिप्स. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकता. एका बाउलमध्ये कट केलेली केळी छान स्मॅश करून घ्यायची. थोडे केळीचे चंक्स राहिले तरी चालतील, छान लागतात ते. त्याच्यातच बटर टाकायचं आहे. याच्या जागी तुम्ही तेल किंवा तूप देखील वापरू शकता. आता मी इथं दूध टाकून घेतले आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यातच मी व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे आणि आपली उरलेली पावडर शुगर टाकून पण मी मिक्स करून घेतले. इथं तुम्ही ब्राऊन शुगर किंवा गूळ देखील वापरू शकता. तुम्ही जर गूळ घेतला तर तो छान बारीक चिरून घ्यायचा, नाहीतर तो लवकर मिक्स होणार नाही. आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला मैदा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. हे सर्व सुकं मिश्रण आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून गाठी होणार नाहीत. आता हे दोन्ही मिश्रण मिक्स करून घेऊ. बॅचप्रमाणेच मिक्स करायचं थोडं थोडं, जेणेकरून गाठी होणार नाहीत. मिक्स करून घ्यायचं छान. आणि त्याच्यामध्ये आपले केळीचे छोटे छोटे चंक्स राहिलेले आहेत, ते बेक झाल्यानंतर खूप छान लागतात. ओव्हर मिक्स करायचं नाही, कट फोल्ड ही मेथड वापरायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता राहिलेलं पीठ देखील त्याच्यामध्ये टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याकडे जर पेपर कप अवेलेबल असतील तर, नाही तर तुम्ही चायचे जे पेपर कप येतात ना त्याच्यामध्ये बेक केलं तरी चालेल, नाही तर जर डायरेक्ट केक जरी केक टीनमध्ये बेक केला तरी देखील चालेल. आता याच्यामध्ये आपण चॉको चिप्स टाकून घेऊया. चॉको चिप्स नसतील तर तुम्ही बदामाचे काप टाका किंवा ड्रायफ्रूट्स अजून काही वेगळे असतील तर तरी देखील टाकू शकता किंवा टुटी फ्रुटी देखील तुम्ही टाकू शकता. आता मी हे केक बॅटर आहे ते पेपर कपमध्ये टाकून घेणार आहे. अर्धच भरायचं आहे बॅटर, पूर्ण भरायचं नाही, नाहीतर कपकेक जेव्हा शिजेल त्यावेळेस ओव्हरफ्लो होईल शिजताना, म्हणून अर्धा कपच भरायचा आहे. आणि मी हे ओव्हनमध्ये बेक करणार आहे. जर ओव्हनमध्ये बेक करणार असाल तर तुम्ही हे वन एटी डिग्रीला पंधरा मिनिटासाठी बेक करायचं आहे. आणि जर तुम्ही गॅसवर बेक करणार असाल तर मीडियम गॅसवरती वीस ते पंचवीस मिनिटं तुम्हाला हे बेक करायचं आहे. फक्त वीस मिनिटांनी तुम्हाला चेक करावं लागेल. आणि आता आपले कपकेक रेडी आहेत. खूप कमी वेळात बनतात, खूप कमी साहित्यामध्ये बनतंय आणि हे नक्की ट्राय करा. एगलेस आहे, तुम्ही त्याच्यामध्ये मैद्याला ऑप्शन आहे, साखरेला ऑप्शन आहे, हेल्दी वेने तुम्ही मुलांना करून देऊ शकता. खूप कमी टाईममध्ये होतं आणि खूप फ्लफी आणि खूप डिलिशियस होतं. एक मिनटं मी तुम्हाला हे फोडून दाखवते. आत किती छान जाळीदार झालेलं आहे आणि आपण जे चॉकलेट चिप्स टाकलेले आहेत ते किती छान मेल्ट झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही हे मुलांना हेल्दी वेने पण करून देऊ शकता. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, कमेंट देखील करा. आणि हो, ट्राय तर नक्की करा बरं.